विदाऊट ट्रेनिंग तुम्हाला युद्धावर जायला सांगितलं तर? मुंबई लोकलच्या पीक आवरमध्ये रेल्वे डब्यात चढण्याचा एक अनुभव घ्या, बरोबर ट्रेनिंग मिळून जाईल, असं एका सद्गृहस्थाने मला सांगितलं होतं. कारण मुंबईत लोकलमध्ये चढायची हिंमत करणं हे युद्धात जाऊन स्वतःचा जीव वाचवण्याची धडपड करण्यासारखंच आहे. आणि तुमचं नशीब जर चांगलं असेलच तरच तुम्ही जिवंत घरी पोहोचता. कारण दरवर्षी मुंबई लोकलमुळे जवळपास 2600 लोकांचा मृत्यू होतो. म्हणजे दर दिवसाला मुंबई लोकल 7 बळी घेते. अलीकडेच मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलमधून पडल्यामुळे 6 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे लोकलच्या गर्दीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. मुंबई लोकल आणि त्याचं मॅनेजमेंट का आणि कसं गंडतंय सांगतो. मध्य रेल्वेवरील प्रवाशांच्या वाढत्या गर्दीचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे पीक टाइम. यावेळेला होणाऱ्या गर्दीवर अद्यापही तोडगा निघालेला नाहीये. या गर्दीमुळे अनेक प्रवाशांना लोकलमध्ये चढताच येत नाही, त्यामुळे त्यांना कामाच्या ठिकाणी लेट मार्कचा शिक्का लागतो. म्हणून जीव धोक्यात घालून आपलं ऑफिस गाठण्याचा प्रयत्न अनेक जण करतात. प्रसंगी रेल्वे डब्याला लटकूनही ते पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यातूनच कधी खांब्याला धडकून तर कधी हात निसटून तोल जाऊन हजारोंचे बळी जात आहेत. सुरुवातीला या घटनांनी हळहळ व्यक्त व्हायची, पण रोजच अशा घटनांनी आता लोकलच्या प्रवाशांनाही त्याचं काही वाटेनासं झालंय. इतकं की आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचण्याच्या धावपळीत त्यांना हळहळ व्यक्त करण्यासाठीही उसंत मिळेना झाली आहे. एवढी माणसं मारली गेल्यानंतर प्रशासनाला सुचलं की ट्रेनला आता ऑटोमॅटिक दरवाजे बसवणं किती महत्वाचं आहे. मागे पालघरमध्ये राहणाऱ्या यतीन जाधव यांनी एक जनहित याचिका दाखल केली, ज्यात मुंबई उपनगरीय रेल्वे प्रवासात होणारा मृत्यूदर हा 38.02% इतका असल्याचं म्हटलंय. हा जगातला सर्वात जास्त मृत्यूदर आहे. मुंबईमध्ये कॉलेज आणि जॉबला जाणं म्हणजे युद्धावर जाण्यासारखं आहे, असं स्वतः कोर्ट म्हणतंय. 2023च्या आकडेवारीनुसार मुंबई लोकलमध्ये एकूण 2590 प्रवाशांनी आपला जीव गमावला असून जास्त करून हे मृत्यू रेल्वे अपघातामुळे झालेत. यात कधी रेल्वे रूळ ओलांडताना, रेल्वेतून पडून, रेल्वेच्या खांबांना आदळून या घटना घडल्याचं समोर आलं. मुंबईच्या लोकसंख्येचा विचार केला तर आजच्या घडीला मध्य रेल्वे, हार्बर रेल्वे, पश्चिम रेल्वेमधून 65 लाखांपेक्षा जास्त प्रवासी रोज प्रवास करतात आणि या तिन्ही लाईनवर फक्त 3000 लोकल धावतात. मुंबईच्या लोकलची संख्या कितीही वाढली तरी प्रवाशांसाठी कधीच पुरी पडणार नाही, हे अनेकदा समोर आलेलं सत्य आहे. सेंट्रल रेल्वेच्या कल्याण, डोंबिवली, ठाणे, दादर या स्टेशनवर कायमच चेंगराचेंगरीची परिस्थिती दिसून येते. थोडासा पाऊस झाला तरी ठप्प होणारी मुंबईची रेल्वे, रविवारचे मेगा ब्लॉक्स, प्लॅटफॉर्मची रुंदी वाढवणं, सिग्नलिंग आणि इतर कामांसाठी असलेला अनेक तासांचा ब्लॉक, या सगळ्यांमुळे रेल्वेची अवस्था दुष्काळात तेरावा अशीच होते. मुंबईच्या स्टेशनवर गर्दी इतकी वाढते की जमावाला नियंत्रण करणं कठीण होऊन बसतं. तरी रेल्वे प्रशासन यावर काहीच करत नसल्याच्या तक्रारी प्रवासी करत असतात. पण लोकल आणि प्रवासी संख्या यांचा ताळमेळ आतापर्यंत कधीच का बसला नाही, हे एक कोडच आहे. ते उलगडून पाहण्यासाठी थोडं मागे जाऊयात आणि रेल्वेचा थोडा इतिहास पाहूयात. रेल्वेवर प्रवाशांचा मोठा लोड आहे हे तर नक्की आहे. 1900च्या काळात जेव्हा रेल्वे सुरू झाली तेव्हा आजपर्यंत रेल्वेचे अनेक मार्ग बदललेले नाहीत. सँडहर्स्ट रोडपासून हार्बरपर्यंत जाणारा मार्ग हा सुरुवातीपासूनचा तोच आहे. सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वेचे अनेक ऑपरेशनल मार्ग जे मागच्या 100 वर्षापासून वापरले जात होते ते अजूनही प्रवासासाठी वापरले जात आहेत. ब्रिटिशांनी रेल्वे आणली तेव्हा स्टेशन, मार्ग एवढे सुधारलेले नव्हते.
ना एवढी लोकसंख्या होती. पण मागच्या 100 वर्षात मुंबईची लोकसंख्या झपाट्याने वाढली आणि प्रवासासाठी सगळ्यात महत्त्वाचं साधन म्हणून लोकलकडेच पाहिलं जातं. या लोकलच्या नेटवर्कमुळे सुद्धा अनेक जण इथे राहायला येण्यासाठी आकर्षित होतात. भलेही तुमचा पगार कमी आहे, ऑफिस लांब आहे, पण लोकलचा प्रवास इतका कमी पैशात आहे की लांब राहत असून सुद्धा याकडे एक प्रमुख साधन म्हणून पाहतात. यामुळे होतं काय की रेल्वेच्या सेवांवर एवढा जास्त लोड येतो की तो कंट्रोल करणं कठीण होतं. लोकसंख्या वाढली तरी लोकलची संख्या म्हणावी तितकी वाढली नाही आणि त्यामुळेच आज अनेकांना गाई गुरांसारखा प्रवास करत जावं लागतं. पुढचं कारण लेट असलेल्या लोकल. मुंबईत आज 90 सेकंदाला एक लोकल येते असं म्हटलं जातं. उशिरात उशिरा 3-4 मिनिटाला एक लोकल जरी धरली तरी सिग्नल लागला की लोकल हमखास लेट होते हे दिसून आलंय. मुंबईच्या लोकल सिस्टममध्ये अत्याधुनिक सिग्नल सिस्टम आणली गेली आहे. यातले काही सिग्नल बसवण्यात सुद्धा आलेत, तरी लोकल पूर्णपणे वेळेवर यायची चिन्ह दिसत नाहीयेत. अनेकदा पीक आवरमध्ये लोकल सेवा रखडलेली दिसते. मुंबई विकास रेल कॉर्पोरेशन अर्थात MRVC हे 1999 मध्ये सुरू झालं. रेल्वेची रखडणारी कामं सुरळीत व्हावी, प्रकल्प हे फाईलच्या फेऱ्यात न अडकता सुरू व्हावेत, यासाठी राज्य आणि केंद्र दोघांनी मिळून अर्धी अर्धी जबाबदारी आणि खर्च उचलण्याच्या उद्देशाने हे उभारण्यात आले. पण लगावबत्तीने अनेक प्रवासी संघटनांशी संपर्क केला तर त्यांच्याकडनं MRVCच्या कामावर आरोप करण्यात आले. त्यांच्या म्हणण्यानुसार रेल्वेचे रिटायर्ड होत असलेले कर्मचारी MRVCमध्ये कामासाठी घेतले जातात आणि प्रत्येकाच्या सॅलरीसाठी मिळून 41 कोटी रुपये खर्च केला जातो. हे अधिकारी कामं वेळेत पूर्ण करत नाहीत आणि दरवेळेस रखडलेल्या प्रोजेक्टचे काही कोटी रुपये वाढवून घेतात, असं म्हणणं प्रवासी संघटनांचं आहे. रेल्वेचे बाबू स्वतःचाच विकास करण्यासाठी उत्सुक नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे. रेल्वेकडनं कधीच कोणती माहिती नीट किंवा ठोस दिली जात नाही, ही ओरड दरवेळी मीडियाकडून केली जाते. कधी पाणी शिरलं, पाऊस झाला, ब्लॉक असेल तर जनसंपर्क विभाग झोपा काढत असतो. त्यांच्याकडनं सोशल मीडियावर हवं तेव्हा वेळेवर अपडेट मिळत नाही. मात्र एखादं उद्घाटन सोहळा असेल तर माहितीचा मात्र भडीमार केला जातो, अशी चर्चा दबक्या आवाजात केली जाते. रेल्वे प्रशासन प्रवाशांच्या त्रासाकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतं का, असा प्रश्न त्यावेळी उपस्थित होतोय. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण रखडलेले प्रोजेक्ट्स. सुमारे एक दशकापासून रखडलेला कळवा ऐरोली रेल्वे लाईनचा प्रकल्प अजूनही सुरू झालेला नाहीये. जानेवारी ते मे दरम्यान रेल्वेमुळे 623 जीव गेलेत आणि त्यातले 169 लोड आलेल्या गच्च भरलेल्या ट्रेनमधून पडून गेलेत. ठाणे स्टेशनची अवस्था तर दयनीय आहे. या घटनांनंतर हा प्रोजेक्ट जर वेळेत पूर्ण करून सुरू झालाच असता तर कदाचित हे जीव वाचवता आले असते असं म्हटलं जातंय. मुंबई रेल्वेच्या इतिहासातला सगळ्यात रखडलेला प्रोजेक्ट कोणता असेल तर उरण रेल्वे मार्गाचा प्रोजेक्ट. तब्बल 20 वर्षांनी पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन होऊन 1 एप्रिल 2024ला तो कसाबसा सुरू झाला. नेरूळ खारकोपर, उरण नेरूळ अशा एकूण 20 लोकल या मार्गावर धावत असल्या तरी ट्रॅक तुटल्याच्या किंवा तांत्रिक बिघाडाच्या बातम्या या ठिकाणावरून येतच असतात.
पंतप्रधान मोदींनी 14.60 किलोमीटरच्या खारकोपर उरण लाईनचं उद्घाटन केलं, जो 27 किलोमीटरच्या बेलापूर सीवूड्स उरण उपनगरीय कॉरिडॉरचा एक महत्त्वाचा भाग आहे. खरं तर हा प्रोजेक्ट 2004 मध्येच पूर्ण होईल अशी डेडलाईन असताना भूसंपादन करण्यात अडथळे आले, यामुळे हा प्रोजेक्ट लांबला असं समोर आलं. मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्टच्या अंतर्गत 3 प्रोजेक्ट होते. ठाणे दिवा 5वी आणि 6वी मार्गिका, CSMT Kurla 5वी आणि 6वी मार्गिका आणि मुंबई सेंट्रल बोरिवली 6वी मार्गिका. या ठाणे दिवा मार्ग 2008-9 दरम्यान सँक्शन झाला होता. हा मार्ग 10-15 वर्ष रखडला आणि शेवटी 2022 मध्ये सुरू झाला. कुर्ला CSMT 5वी आणि 6वी मार्गिकेचं काम सुरू आहे. तर एक मोठा मेगा ब्लॉक घेत वेस्टर्न रेल्वेच्या खार गोरेगाव मार्गाचं काम मागच्या वर्षी सुरू झालंय. रेल्वेच्या बाजूने सुद्धा अनेक समस्या असतात. भूसंपादनापासून अनेक गोष्टींवर होकार मिळवणं असेल, खरंच ती जमीन मोकळी करून काम सुरू करणं असेल, या गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत. पण रेल्वेच्या कायमचा असलेला उदासीन सूर आणि प्रोजेक्टची वाढती किंमत यामुळे प्रवाशांच्या हाती काहीही लागत नाही हे समोर आलंय. यात प्रशासन कुठेतरी कमी पडतंय हे शोधताना रेल्वेसाठी काम करणारे बहुतांश ऑफिसर हे स्वतः सामान्य माणसा इतका रेल्वेतून प्रवास करत नाहीत. आमदार खासदार सुद्धा रेल्वेतून फारसा प्रवास करत नाहीत. त्यामुळे रेल्वेसाठी नेमक्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत हेच त्यांना माहिती आहे का, हा सवाल केला जातोय. आणि पर्यायी सामान्य माणसांच्या चपला आणि ऑफिसमध्ये निवेदनं आणि विनंतीपत्र देण्यातच झिजून जातात हे दिसून आलंय. याशिवाय रेल्वेतून रोज धक्के खात प्रवास करणारे प्रवासी यांची सुद्धा तेवढीच चूक आहे. अत्याधुनिक नाही पण किमान रोजचा प्रवास सुकर होईल एवढी अपेक्षा करणं सुद्धा त्यांनी सोडून दिलंय. जे मुंबईकर पर्यायी मार्ग शोधतात ते वाचतात, पण रोज पीक आवरमध्ये स्वतःची कंबर मोडून प्रवास करणारा प्रवासी मात्र अजूनही या फेऱ्यात अडकतोय आणि जीव देतोय.